जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झाले, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळते. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला आपण जरा जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार सर. भाळवणी.
भाळवणी.
हो.
आज काय बाजार मिळाला?
आज साडेतीनशे ते साडेचारशे.
साडेचार, साडेतीनशे, साडेचारशे. व्हरायटी बासष्ट बेचाळीस.
मराठी बासष्ट बेचाळीस.
कितवा तोडा आहे?
अं, तिसरा तोडा होता.
तिसरा तोडा आहे. किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले सातशे कॅरेट.
काय नवीन लागवडीचं प्रयोजन?
अं, आहे ना अरे माणसं.
अरे माणसं लावायचे.
हो.
यंदाचा सीझन फेल गेला, बरोबर.
तेल.
यंदाच्या वर्षी मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा असते. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. टाकळी ढोकेश्वर.
टाकळी ढोकेश्वर. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
काय भाव मागतायत?
काय तीनशे साडेतीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे. काय अपेक्षा?
अपेक्षा मग आता सहाशे रुपयापर्यंत होतं त्या दिवशी.
आज जरा बाजार डाऊनच झाले.
हा, पाच पन्नास रुपये इकडे तिकडे व्हायला पाहिजे, पण ते काय आता तर अडीचशे रुपये, दोनशे रुपये.
कितवा तोडा आहे?
चौथा तोडा आहे.
कितवा तोडा आहे? चौथा तोडा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेले आहेत. आपल्यासोबत दोन उदास चेहरे आहेत बाजार कमी झाल्यामुळे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. उमरजवरून.
उमरजवरनं, जुन्नर तालुका.
हो.
काय एवढे शांत बसले?
हे माल खपवणं खूप अवघड झाले आता मार्केटमध्ये.
काय बाजारभाव मिळतो आज?
बाजारभाव मिळते दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे रुपये. कुठली व्हरायटी?
हे आहे बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. काय यंदाचा सीझन फेल गेलं काय?
फेल गेलं, फेल.
परत पुढच्या वर्षी नवीन लागवड करायची?
नवीन लागवडी जरा अवघडच आहे आता.
अवघडच आहे. काय मार्केटला काय सूचना?
मार्केट कमिटीला काही सूचना नाही, मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे, पण अं, हे माल पिकून जरा अवघडच झाले आता.
काम चांगले. यंदाचं सीझन फेल गेलेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये यंदाच्या वर्षी टोमॅटोला बाजारभाव कमी जास्त होतोय. शेतकरी बांधव अडचणीमध्ये आहे. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्याला अपेक्षा असते. आपल्यासोबत जरा एक व्यापारी, जरा त्यांच्याशी बोलूया, ते काय म्हणतात बघूया. व्यापारी साहेब नमस्कार. आज बारा जुलै दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव आहे साहेब?
माझ्या टोमॅटोला साडेचारशे ते पाचशे चांगले माल.
आज जरा बाजार डाऊन झाले,
हा, पुढे डाऊन झाले ना भाजी.
पुढे डाऊन झाले.
हा,
काय वाढण्याची शक्यता?
आ, अजून एक दोन दिवस लागेल.
एक दोन दिवस लागतील. ठीक आहे, बाजार लवकर वाढावेत अशी अपेक्षा. भाऊ तुम्ही कुठून आले? नगर. कुठली व्हरायटी?
किती वाजता आले?
अं, सकाळी तसं सहाला आलो, पण अं, मोकार गर्दी असल्यामुळे.
गर्दी खूप असते. मग एवढ्या दूरवर विक्रीला येता, तिकडे मार्केट नाही?
मार्केट आहे नगरला पण.
म्हणजे तुम्ही येऊ शकता कुठे पण, पण एवढा लांबचा प्रवास, वाहतुकीचा खर्च,
हा हा. पण ते काय होतं, तिकडे नगरला नाही विकत एवढं.
एवढे विकत नाही.
हा, माल जास्त होतो नगरला.
नारायणगावच्या मार्केटचं काम चांगलं आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
टाकळी
टाकळी ढोकेश्वर. कुठली व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस.
काय भाव मागतायत?
शंभर दीडशे.
कितवा तोडा आहे?
तिसरा चौथा.
तिसरा तोडा आहे. किती क्रेट गेले आतापर्यंत?
तोपर्यंत झाले चार साडेचार.
अजून किती जातील?
अजून निघतील चार साडेचारशे.
निघतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव आज काहीसा कमी झाल्यामुळे शेतकरी उदास आहेत. दादा नमस्कार, कुठलं गाव?
कळंब. अकोले तालुका.
अकोले तालुका. काय बाजारभाव आज?
दोनशे अडीचशे मागे.
दोनशे अडीचशे. यंदाचा सीझन फेल. दादा नमस्कार, काय म्हणाले तुम्ही?
सीझन फेलच आहे, पावसाने पण माल गेलेला. त्याच्यात आता बाजाराचे ना फ्लेक्झिबल होतात, कधी चढ उतार होतात.
पावसाने पण माल गेलेला.
एक दिवस पाचशे जातं, एक दिवस दोनशे जातं, असंच हेच बाजार चढ उतार राहिले, त्यामुळे शेतकऱ्यांचं जरा आर्थिक संकटातच आहे.
यंदाच्या वर्षी टोमॅटोचा बाजारभाव एकसारखा मिळत नाही, नाशिवंत माल आहे, परंतु बाजारभाव जर चांगला मिळाला तर शेतकऱ्याचे चार पैसे होत आहेत. आपल्यासोबत आमदार शरददा सोनवणे यांच्या गावचे शेतकरी आहेत. भाऊ नमस्कार, कुठली व्हरायटी विकायला आणली?
नमस्कार. बासष्ट बेचाळीस.
काय भाव मागतायत?
दोनशे रुपये माग.
दोनशे रुपये.
हा ना.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, आता हे मार्केट कमी, काय सूचना करायची, आवकच तेवढी झालेली आहे.
आवक जास्त झालेली आहे.
आवक जास्त झालेली आहे.
भाऊ काय म्हणाले तुम्ही?
मालच जास्त वाढले.
मालक जास्त कशामुळे वाढले काय?
बाहेरून माल आलेला आहे. बाहेरून जास्त माल, बाहेरचा माल जास्त.
असं बाहेरचा माल जास्त येतो. आता बाहेरच्या लोकांनी यावं की नाही यावं?
इंदापूर, बीड. नाही यावं ना, बघा आता मार्केट आहे, व्यापारी कुठं जाऊ शकतो ना.
व्यापाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे.
हा, व्यापारी संख्या वाढली पाहिजे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिल्यामुळे नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकरी अधिकच्या प्रमाणामध्ये टोमॅटो विक्रीला आणतायत. बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण दोनशे अडीचशे तीनशे पर्यंत मिळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आज आपल्याला पाहायला मिळते. अधिकचा बाजारभाव मिळेल, वाढेल अशी अपेक्षा आहे. टोमॅटो एक नंबरचा माल असतानाही बाजार कमी झालेत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. पारनेर तालुका वनकुटे.
वन कुठे?
हा,
काय भाव मागताय आज?
त्यांना पडून मागा त्यात.
ओढून मागतायत.
हा, ते मागच्या वेळेस पाचशेने गेले का ते साडेतीनशेने मागा त्यात.
काय भाव मागतायत? साडेतीनशे माग. कितवा तोडा आहे?
तो चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले ते सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी क्रेट. अजून किती निघतील?
अजून काय नाही, आता दीडशे निघते अजून.
आता काही नवीन लागवड वगैरे?
नाही, आता नाही नवीन.
नवीन लागवड नाही. बरोबर. यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
अकलापूर, तालुका संगमनेर,
अकलापूर, तालुका संगमनेर, म्हणजे बाळासाहेब थोरातांचं गाव.
बाळासाहेब थोरात.
आज बारा जुलै दोन हजार पंचवीस. टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
आज मिळाल साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ.
आर्यमान.
किती लागवड आहे?
दोन एकर.
दोन एकर. दादा, एक एकरी ऍक्च्युअली खर्च किती येतो?
एक ते दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. कितवा तोडा आहे हा?
तिसरा.
तिसरा. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले तीनशे.
तीनशे. अजून किती जातील?
चार पाचशे.
चार पाचशे. यंदाचा सीझन फेल.
केले.
नवीन टोमॅटो काही लागवड केली का?
नाही, आता नाही लावलं.
पुढच्या वर्षी टोमॅटो लावायची?
लावाच लागायचं.
लावावीच लागणार.
नाही लावणार असं म्हणा तुम्ही.
नाही नाही, असं नाही. ते तुम्ही दादा न भाऊ नमस्कार.
असंच बोला.
हा, नमस्कार.
तुझं कुठलं गाव?
अकलापूर.
अकलापूर.
हो.
तू पण अकलापूरच?
हो, अकलापूर.
तुझी किती टोमॅटो आहे?
एक एकर, एक एकर.
एक एकर आहे.
हो.
कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ.
हो.
किती तोडे झाले?
आता काय तीन चार झाले.
तीन चार तोडे.
म्हणजे अंतिम टप्प्यात.
किती क्रेट गेले?
कॅरेट चार पाचशे.
फक्त?
हम्म, पावसामुळे काय जमलं.
पावसाचा फटका बसला. पुढच्या वर्षी टोमॅटो लावायची?
हो, लावायचे ना.
लावायची, लावली पाहिजे.
पर्याय नाही ना.
शेवटी पर्याय नाही शेतकऱ्याला दुसरा काय, शेतकऱ्याला दुसरा काय आधार नाहीये.
शेतकऱ्याला काय पर्याय सांगा ना.
हो.
आणि जर टोमॅटो लावली नाही तर इथं हॉटेल व्यावसायिकांचा व्यवसाय कसा व्हायचा?
पर्याय
हो.
त्यांनाही मग गावाला निघून जावं लागेल ना.
कसा चालायचा?
नाही नाही झालं तरी चालेल, पण शेतकऱ्याचं बरं झालं पाहिजे.
मग तेच चाललंय, बरं करायसाठीच चाललंय का हो?
आताच एक दोन दिवसात दोन एकरची लागवड करायची.
लागवड लागवड झाली तर लागवड झाली तर मार्केटमध्ये विक्रीला येतील शेतकरी, ते विक्रीला आले तर हॉटेल व्यावसायिकांचे चार पैसे मिळतील.
हा? हो. हो.
वावरात आलं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
बोटा.
बोटा. कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ.
अरे मान.
आर्यमान. काय बाजारभाव मिळतो?
आज तीनशे साडेतीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे. आज बाजार डाऊन झाले, कशामुळे?
डाऊन झाले. काय आवक वाढली तर बाजार मार्केट कमी बोलतेच बुवा व्यापारी.
आवक वाढली. तुम्ही सकाळी किती वाजता आले?
आम्ही रात्री एक वाजता आलो इथं.
काय सूचना?
काय नाही, आतमध्ये गाडी घ्यायच्यासाठी लवकर आलो जरा.
लवकर यावं लागतं.
हम्म.
यंदाचा सीझन कसा गेला?
एकदम बेकार म्हणा.
एकदम खराब गेला.
केलं ते.
खराब गेला.
निसर्गाची हानी.
मे महिन्यात खूप पाऊस झाला.
पाऊस झाला एकदम.
काय नवीन लागवड वगैरे तर?
नाही, सध्या नाही.
पुढच्या वर्षी काय प्रयोजन?
डाळिंब प्रयोजन, डाळिंब डाळिंब लावायची.
डाळिंब लावायचे.
हा, नमस्कार.
दादा नमस्कार, कुठलं गाव?
वडगाव कांदळी.
आज बारा जुलै दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
हा, आहे साडेतीनशे चारशे आर्यमान.
वर आर्यमान आणि साऊ
आर्यमान सहाव्याचे तीन साडेतीनशे झाले.
बासष्ट बेचाळीस,
ते काय दीडशे अडीचशे अडीचशे पर्यंत.
मेघदूत
मिरजा चालू नाही जास्त.
काय आज बाजार डाऊन झाले?
माझं डाऊनच चालले.
कशामुळे डाऊन झाले?
तर पुढं म- मंडी गुजरात, दिल्ली, तिकडे डाऊन असते मार्केट.
असे बाहेर मार्केट डाऊन झाल्यामुळे इथले बाजार कमी झाले.
हा, तिकडे डाऊन असलं का इकडे डाऊन होतात. हा.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दोनशे ते चारशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळतोय. बाजारभाव स्थिर राहत नसल्यामुळे शंभर रुपयांनी सुद्धा गिराईक नाही, अशा प्रकारची शेतकरी वर्गाची भावना आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळेल या अपेक्षेने दूरवरचे शेतकरी टोमॅटो विक्रीला या ठिकाणी घेऊन येत असतात. परंतु बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधव अडचणीत आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने या संदर्भामध्ये योग्य प्रकारची दखल घेण्याची आवश्यकता आहे. नारायणगावचं टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. बाजारभाव अधिकचे वाढवण्यासाठी व्यापारी बांधव सुद्धा योग्य प्रकारचं नियोजन करतील आणि नारायणगावच्या मार्केटमध्ये अधिकाधिक व्यापारी येऊन शेतकऱ्यांच्या टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळवून देतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.